नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो आहे कर्क राशीसाठी फेब्रुवारी महिना कसा जाईल. कार्यक्षेत्र अनुकूल आहे, आर्थिक चढउतार आहेत थोडेफार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बुधादित्य योग तुमचा यावर्षी घडणार आहे, त्यामुळे व्यापार हा अतिशय अनुकूल असणार आहे. परिवारामध्ये जीवन अतिशय अनुकूल आहे. पारिवारिक जीवनामध्ये नोकरीमध्ये थोडासा कुठेतरी तुम्हाला स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून नोकरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मानसिक त्रास तुम्हाला संभवू शकतो या महिन्यामध्ये आणि धर्मकर्म करणार आहात तुम्ही व्यवस्थितशीर. प्रवासातून तुम्हाला फायदा देऊन जाणारा महिना आहे. आता पाहूया कार्यक्षेत्रामध्ये. कार्यक्षेत्र हे अनुकूल आहे. नोकरीमध्ये तुम्हाला शक्यतो वाद करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. परिस्थितीमध्ये नोकरीमध्ये स्थिती ही तुमची मजबूत असणार आहे. पगारवाढ आणि प्रमोशन घेऊन आलेला महिना आहे. दुसरं, इच्छित स्थळी तुम्हाला अपेक्षित असलेल्या स्थळी तुमची बदली होऊ शकते. विरोधकांचा त्रास हा कमी झालेला असेल. आव्हानातून तुम्ही बाहेर याल, आव्हानं पेलवून बाहेर याल. नोकरीमध्ये पदप्राप्ती होऊ शकते, अधिकारप्राप्ती होऊ शकते. उत्तरार्धामध्ये तुम्हाला चांगले योग आहेत, धैर्य ठेवायचं आहे. तिसऱ्या आठवड्यामध्ये कदाचित तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये असं वाटू शकतं की आपल्या मनासारखं काम मिळत नाही आहे किंवा आपल्याला योग्य ते हाताशी जे काम पाहिजे किंवा तुमच्या कुवतीप्रमाणे काम न मिळण्याच्या फिलिंग्स किंवा भावना तुमच्या मनामध्ये येऊ शकतात. परिवर्तन करण्याचा विचार तुम्ही त्यावेळेस करू शकता आणि ते परिवर्तन नोकरी परिवर्तन असेल किंवा कार्यक्षेत्र परिवर्तन ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये तुम्ही सफल राहणार आहेत, ट्रान्सफरमध्ये सफल राहणार आहेत. सफल व्यापार घेऊन आलेला हा महिना आहे, चांगला फायदा आहे आणि उत्तरार्धामध्ये व्यापाराची उन्नती अतिशय चांगली आहे. आर्थिक बाबतीमध्ये आर्थिक आव्हानं आहेत थोडीशी, संमिश्र असा महिना आहे. सुरुवातीला थोडासा कठीण काळ आहे, परंतु नंतर योग्य आहे. आर्थिक वाढ ही अतिशय चांगली असणार आहे. खर्च वाढतील आणि सर्व सुखसुविधांवर खर्च करण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे. आलेले पैसे शक्यतो तुम्ही आपल्या घरातील भौतिक वस्तूंवर खर्च करणार आहात. बचत करण्यात यशस्वी होणार आहात. सरकारी बचतीमध्ये तुम्हाला लाभ मिळू शकतो. सरकारी गुंतवणूक ही नक्कीच फायदेशीर तुमच्यासाठी या महिन्यात होऊ शकते. नोकरीमध्ये चांगली कमाई करणार आहात आणि आर्थिक स्थितीही व्यवस्थित राहणार आहे. आता पाहूया आरोग्याच्या बाबतीमध्ये. आरोग्य हे मध्यम असणार आहे, संमिश्र असं आहे. दीर्घ आजार होण्याचे तुमचे यावर्षी या महिन्यामध्ये चान्सेस आहेत, तर तुम्ही योग्य ती काळजी तुम्ही या महिन्यात घेतली पाहिजे.
अवेळी भोजन करू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. व्यायाम, योगा, मेडिटेशनसारख्या सवयी स्वतःला लावून घ्या या महिन्यामध्ये, की जेणेकरून तुमचं आरोग्य नीट राहील. आता पाहूया प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये. प्रेमात असाल तर सुरुवात ही अतिशय अनुकूल आहे. रोमॅन्टिक तुम्हाला वाटणार आहे. प्रणयशील तुमचा स्वभाव होताना तुम्हाला दिसणार आहे. एक दुसऱ्याला नात्यांमध्ये वेळ तुम्ही देणार आहात. स्वप्न पाहू शकता. सहल कुठेतरी तुम्ही जाणार आहात. 5 तारखेनंतरची स्थिती ही चांगली आहे. 5 ते 12 तारखेमध्ये तुमच्या विवाहाची बोलणी होऊ शकते किंवा प्रेमाचं प्रपोजल तुमचं स्वीकारलं जाऊ शकतं. 13 तारखेनंतर तुम्ही कुठेतरी स्वतःला सासूरवाडीला जर जात असाल तर तिथे वाद करण्याच्या फंदात पडू नका, अन्यथा तुमच्या वैवाहिक जीवनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. आता पाहूया परिवार. अनुकूल असा काळ आहे. सुखशांती समाधान घेऊन आलेला हा महिना आहे. आईवडिलांच्या आजारात सुधारणा होतील, त्यांना आरोग्य लाभेल. भाऊ बहिणींना समजून घेण्यास तुम्ही समर्थ व्हाल. दुसरी गोष्ट की हा महिना परिवारासाठी अतिशय लाभदायक आहे. 5 तारखेनंतर कुठेतरी वडिलांची तब्येत तुम्हाला सांभाळायची आहे. वरिष्ठांचा, तुमच्या घरातील वरिष्ठांचा पूर्णपणे तुम्ही आदर करायचा आहे. कुठेही त्यांना अनादर करू नका, अन्यथा तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रावर किंवा शारीरिक मानसिक त्रासाला तुम्ही समोर जाऊ शकता. आता पाहूया उपाय काय आहेत. हनुमान चालीसा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर मोती रत्न 3 ते 4 कॅरेट तुम्ही चांदीमध्ये उजव्या हातात करंगळीत धारण करू शकता. ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.